नेरपासूनच पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या आजंती या खेड्यात खाकीनाथ महाराज यांची तीन दिवसीय यात्रा महोत्सवाला सुरुवात झाली. ही यात्रा काठी पौर्णिमापासून होळीच्या पाच दिवसाआधी भरविल्या जाते. होळीच्या आधी ही यात्रा भरत असल्याने आजंतीला जाताना डांबर रोडच्या दोन्ही कडेला फुलांनी भरलेला पळस दिसून येते. जणू काही येणाऱ्या भक्तांच्या स्वागतासाठी उभी आहे की काय असे चित्र दिसून येते. डोंगरी भागावरील हिरवळमुळे हा परिसर निसर्गरम्य दिसून येतो. पळसाच्या फुलाचा उपयोग पूर्वी होळीच्या दिवशी रंग खेळण्याकरिता केला जात असे, परंतु आता होळीच्या सणाला केमिकलयुक्त रंग वापरला जात असल्यामुळे हा रंग चेहऱ्यासाठी घातक ठरत आहे. ही यात्रा अनेक वर्षांपासून सुरू आहे. यापूर्वी या ठिकाणी यात्रा मोठ्या प्रमाणात भरत असे, परंतु गेल्या काही वर्षांआधी संस्थेमध्ये भांडणे झाल्यामुळे शासनाने खाकीनाथ महाराजांचे मुख्य द्वार बंद केले व नंतर काही दिवस यात्रेला पूर्ण विराम लागला. नंतर पुन्हा यात्रा सुरू झाली व गेल्या दोन वर्षाआधी कोविडमध्ये यात्रा भरवल्या गेली नाही. ही यात्रा पुन्हा जोमाने व उत्साहाने भरत आहे. खाकीनाथ महाराज हे एकटे नसून सात भाऊ असल्याचे येथील वृद्धांकडून सांगण्यात आले. सात भावांची नावे अडकुजी, मलकोजी, वली, फकीरजी, भारती, सादेल अशी नावे सांगितल्या गेली. या यात्रेत प्रसादासह इतरही वस्तूंची दुकाने होती. महिला त्यांना आवश्यक असलेल्या वस्तू खरेदी करताना दिसून येत होत्या. लहान मुलांसाठी खेळणे, आकाश पाळणा, घसरगुंडी अशा विविध मनोरंजनाची साधने सुद्धा होती. खाकीनाथ महाराजांच्या दर्शनासाठी भक्तांची गोंधळ न करता लाईनमध्ये उभे राहून दर्शन घेतले. दर्शन घेतल्यानंतर पायऱ्यावर बसलेले फकीरांना दान देऊन भक्तांनी कुटुंबासह यात्रेच्या दिशेने निघाले. यात्रेत हौसे गौसे व नवसेही दिसून येत होते. सर्वांनीच यात्रेचा मनसोक्त आनंद लुटला. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.